दहशतवाद्यांच्या खात्यावरून तुमच्या बँक खात्यावर वीस लाख जमा झाल्याचा बनाव रचत सेवानिवृत्त अधिकाऱ्याला सायबर गुन्हेगारांनी सात दिवसात तब्बल अठ्याहत्तर लाख साठ हजारांना लुटण्याची घटना घडली आहे. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. विशेष म्हणजे I P S अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीने व्हिडिओ कॉल करून सेवानिवृत्त अधिकाऱ्याला विश्वास ठेवण्यासाठी भाग पाडलं. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली.
एका वृद्ध दाम्पत्याला अ, पोलीस अधिकारी बोलत आहे म्हणून फोन आला आणि त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलं फोनवरती की तुमच्या बँक खात्यामधून काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्याला अरेस्ट होऊ शकते, तर ती टाळायची असेल तर त्यांनी काही रकमेची मागणी केली. त्या वृद्ध दाम्पत्यांनी बँकेतून अ, त्यांना जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. याच्यामध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अ, अधिक तपास सुरू आहे.
हा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत त्यांना कॉल?
हे जवळपास दोन अ, तारखेपासून ते सात तारखेपर्यंत त्यांचे फोन कॉल झाले आहेत आणि अमाऊंट वेगवेगळ्या अ, टप्प्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे.
हा, काय आवाहन करणार आपण जनतेला?
मी अ, सर्व नागरिकांना अशा प्रकारे आवाहन करेल की पोलीस अशा प्रकारचे कोणतेही कॉल करत नाही की आपल्या बँक खात्यामध्ये सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झाले आहेत किंवा आपल्याला अरेस्ट केली जाईल किंवा अरेस्ट चुकवण्यासाठी आपल्याला काही रक्कम ट्रान्सफर करावी लागेल. अशा प्रकारचे कोणतेही कॉल्स पोलिसांकडून केले जात नाहीत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.